Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा. भारतात दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारीला राष्ट्रीय विज्ञान दिवस चंद्रशेखर व्यंकटरामन यांच्या सन्मानार्थ साजरा केला जातो. विज्ञानाच्या फायद्यांबद्दल समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि वैज्ञानिक वृत्ती निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषद आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. रामन इफेक्टचा शोध लागल्याने राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. या शोधाची घोषणा भारतीय शास्त्रज्ञ सर चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठावीस रोजी केली होती. या शोधाबद्दल त्यांना एकोणीसशे तीस मध्ये नोबेल पारितोषिक देण्यात आले होते. आज सर्वत्र अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जात आहे. त्या अनुषंगाने नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करण्यात आला. प्रयोगशाळेत मुख्याध्यापिका श्रीमती कमल कोकणी मॅडम, उपमुख्याध्यापक ए एम सोनवणे सर, पर्यवेक्षक गजेंद्र सूर्यवंशी सर आणि विज्ञान आणि गणित विषय शिकविणारे शिक्षक यांनी भारतीय वैज्ञानिक सी व्ही रामन यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले. सर्वांनी यावेळी अभिवादन केले. राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या कार्यक्रमाला विज्ञान परिसर प्रशांत मदन पाटील यांनी तसेच विज्ञान शिक्षकां शिक्षकांनीही परिश्रम घेतले. प्रसंगी विज्ञान शिक्षकांनी विद्यार्थ्यांना विज्ञानाचे महत्व महत्व स्पष्ट करून दिले. तसेच विज्ञानामुळे आपण देशाची प्रगती कशा प्रकारे करू शकतो याचेही स्पष्टीकरण दिले. यावेळी अर्चना बिरारी मॅडम, प्रमिला शेवाळे मॅडम, विद्या वळवी मॅडम, नील- Nilkanth Bagul sir, Parshu Patil sir, Prashant Thackeray sir, Vikas Patil sir, Upendra Patil sir, Gopal Patil sir, Govinda Koli sir उपस्थित होते.